मित्रांनो, मी आता इंद्रायणीच्या नदीपात्रात उभा आहे. पाठीमागे अतिक्रमणची कारवाई चालू आहे. तुम्हाला इकडे भराव टाकताना लोक दिसतील, तुम्हाला इकडे इमारती दिसतील. मित्रांनो, ब्लू लाईन कुठपर्यंत हे नागरिकांना कळत नाही, त्याच्यामुळे सगळा घोटाळा होतो. अं, काही समाजकंटक मग अशा ठिकाणी भराव टाकतात आणि ब्लू लाईनच्या पात्रामध्ये भराव टाकून ते ते प्लॉटिंग करून विकतात. या ठिकाणी जर भराव टाकतानाच का पालिकेनं कारवाई केली तर मला वाटतं पुढे नागरिकांचे फसवणूक होणार नाही. यासाठी भविष्यामध्ये पवना, मुळा, इंद्रायणी जिथून पण नदी वाहत असेल त्या ठिकाणी सरकारने फेन्सिंग लावली पाहिजे, तार कंपाऊंड केलं पाहिजे, त्याच्यावरती ब्लू लाईन, निळी लाईन आणि हे नदीचं पूरपात्र आहे आणि याच्यामध्ये <clears throat> कोणी जमीन खरेदी विक्री करणं, घर घेणं हे अपात्र आहे, बेकायदेशीर अशा प्रकारचे बोर्ड लावले तर नागरिकांची फसवणूक होणार नाही. मला वाटतं जर पालिकेचे अधिकारी भ्रष्ट नसतील, प्रामाणिक असतील तर एक आठवड्यामध्ये सगळीकडे ह्या फेन्सिंग लावतील आणि जर त्यांनी फेन्सिंग लावायला कंटाळा केला तर समजून जायचं की अशा प्रकारचं भराव, अशा प्रकारची अतिक्रमणं आणि अशा प्रकारची चुकीची कामं हे पालिकेच्या अधिकाऱ्यांनाच हवेत. मला वाटतं पगारात पोट भरत नाही म्हणून अशा प्रकारचे उद्योग महापालिकेचे अधिकारी करतात, परंतु कायद्यानं हे एम आर टी पी ॲक्टमध्ये येतं, हे अनधिकृत बांधकामाला प्रोत्साहन देण्यामध्ये येतं आणि ह्याच्यामुळे यांना मोक्का लागू शकतो, मोक्का लावला जाऊ शकतो. आणि भविष्यामध्ये या नागरिकांच्या वतीनं आपण जरूर कोर्टात जाऊ आणि जेवढ्या जेवढ्या अधिकाऱ्यांच्या काळामध्ये अशा प्रकारे पूररेषेमध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी बांधकामं झालेत आणि नंतर पालिकेने अघोषित केले आहेत. पहिलं त्यांनी <clears throat> architecture प्लॅनला मंजुरी दिली, बिल्डिंगला परवानगी दिली, त्यांनी पाणी दिलं, वीज दिली, त्यांनी लिफ्ट दिली, फायरचं परमिशन दिलं, मलनिसारण दिलं, सगळे कर घेतले आणि त्याच्यानंतर जर पालिका सांगत असेल की हे अनधिकृत आहे तर ज्या ज्या अधिकाऱ्यांच्या ज्या ज्या खात्याच्या ह्याच्यावर सहाय्य आहेत ते सर्व अधिकारी याच्यामध्ये दोषी धरून त्यांना कायद्यानं जेलमध्ये टाकलं पाहिजे. आणि ज्या नागरिकांचं या अधिकाऱ्यांमुळे नुकसान झालेलं आहे, अधिकाऱ्यांवर विश्वास ठेवून, शासनाच्या शिक्क्यावरती विश्वास ठेवून त्यांची फसवणूक झालेली आहे, त्या सर्वांना शासनाच्या वतीने म्हणजेच ज्या अधिकाऱ्यांनी पैसे खाऊन सहाय्य केले त्यांच्या पगारातून, त्यांच्या पेन्शनमधून हे नुकसान भरपाई केली पाहिजे आणि कायद्यानं कारवाई करून त्यांना आयुष्यभर जेलमध्ये कायदेशीररित्या कायद्यानं कारवाई करून टाकलं पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी आहे. आणि मी त्या दिशेनं तसा कायदा करून तशी कारवाई करण्याच्या पूर्ण तुम्हाला मी शब्द देतो, आश्वासन देतो आणि हमी देतो की भविष्यामध्ये असं कोणत्याही नागरिकाचं नुकसान होणार नाही, याच्यासाठी आपण पावलं उचलूया.